वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव या दिलदार व्यक्तिमत्वाला निरोप देताना सातपूर पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांची बदली झाल्याने बुधवारी सातपूर पोलीस ठाण्यात त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भालेराव यांनी त्यांच्या कार्यकाळात पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना कोणताही त्रास न देता कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या व शक्य तितक्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रतिक्रिया यावेळी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केल्या. यावेळी महिला पोलीस अधिकाऱ्यांपासून पोलीस कर्मचारीही भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
त्याच्याने जर कोणाचं मन दुखावलं असेल तर ती माफी मागतोच मी. काहींना पाटील दादा म्हटलं असेल, कधी पाटील म्हटलं गेलं असेल, सूर्यवंशी म्हटलं गेलं, किशोरराव म्हटलं गेलं असेल, राठोड साहेब आहेत राठोड म्हटलं गेलं असेल, पदाचा फरक पडतो, बोललो असेल. काही माझे समवयस्क असतील, विलास म्हणतो, दत्ताजी म्हणायचो, गायकवाड म्हणायचो, कधी कधी राजू म्हणून टाकायचो, माळे वगैरे आहेत, वाघ साहेब आहेत, वाघ जाधव साहेब आहेत, साहेब वगैरे. असं वाटत असेल कुठेतरी साहेबांनी ह्यावेळेस आपल्याला काहीतरी उद्धट बोलले, ती माफी मागतो मी. झालं असेल, कामाच्या ओघात बोललं गेलं असेल, काही चिडचिड झाली असेल. माझं म्हणणं होतं काम करावं आणि काम चुकू नये. शेवटी भोगावं लागतं, मी भोगून आलेलो आहे, चुकू नये हाच माझा एक उद्देश होता तेवढा त्याच्यामध्ये रागवण्यामध्ये. आणि भविष्यात देखील मी इथंच आहे. अजूनही काही तुम्हाला कागदपत्रांच्या बाबतीत अडीअडचणी आल्या किंवा इतर कुठल्या तुमच्या वैयक्तिक अडीअडचणी असतील, कागदपत्रामध्ये पोलीस म्हणून आणि वैयक्तिक अडचणीमध्ये मी एक वडीलधारी किंवा भाऊ म्हणून आपण माझ्याकडे कधीही या, मी 100% तुम्हाला ती सहकार्य करेल, मदत करेल. बाकी काय अजून बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता काय.
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांना निरोप देताना पोलीस ठाण्यात त्यांना सत्कार व फुलांचा वर्षाव करून निरोप देण्यात आला. यावेळी सातपूर पोलीस ठाणे फुलांनी व रांगोळ्यांनी सजवण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक गुन्हेगारांना अटक करून जनसामान्यांना न्याय दिला असल्याच्या प्रतिक्रिया पोलीस कर्मचाऱ्यांनी दिल्या. या निरोप समारंभ प्रसंगी अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी गहिवरले, तर अनेकांच्या आसवांचा बांध मोकळा झाला. शिक्षक अथवा इतर अधिकाऱ्यांची बदली अथवा सेवानिवृत्ती प्रसंगी जसा भावनिक प्रसंग असतो, त्याच प्रकारे सातपूर पोलीस ठाण्याचं वातावरण पाहायला मिळालं. कर्मचाऱ्यांनी दिलेल्या या निरोपाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव देखील भावूक झाले. यावेळी भालेराव यांनी संपूर्ण पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आभार मानत सातपूर पोलीस स्टेशनचा निरोप घेतला. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.